आज आपण अत्यंत उपयोगी पडणाऱ्या दोन किचन टिप्स पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे खोबरे आपल्याकडे असते जे आपण साठवून ठेवतो, तर ते असे साठवून न ठेवता कसे साठवून ठेवावे जेणेकरून ते जास्त काळ चांगले राहतील. तर आजची ही टिप्स तुमच्यासाठी. सर्वप्रथम खोबरे आहे ते एका कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने अशा पद्धतीने छान स्वच्छ करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे जो खोबरा आहे तो किती स्वच्छ झालेला आहे. त्यानंतर अशाच पद्धतीने आपण सर्व खोबरे स्वच्छ करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व खोबरे स्वच्छ करून घेतलेले आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्ही कितीही प्रमाणात हे खोबरे साठवत असला तरी खूप दिवस हे टिकतील. त्यानंतर आपल्या खोबरेल तेल घ्यायचं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे आणि ते या खोबऱ्याला लावून घ्यायचं आहे. तर यामुळे खोबरे खूप दिवस चांगले राहतात. तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता किंवा बाहेरसुद्धा स्टोअर करू शकता. अगदी या खोबऱ्यांना काहीच होणार नाही, खराबसुद्धा होणार नाहीत. तर अशाच पद्धतीने आपण आतून बाहेरून हे खोबऱ्याचं तेल लावून घेतलेलं आहे. सर्व खोबऱ्यांना हे लावून घ्यायचं आहे आणि छान एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून हे आपल्याला स्टोअर करून ठेवायचे आहेत. अगदी वर्षभर हे छान चांगले राहतात. दुसरी टिप्स म्हणजे आपण भजी वगैरे बनवलं किंवा दिवाळीला एखादा तळणीचा पदार्थ बनवले तर तेल खराब होतं, तर ते तेल स्वच्छ कसं करायचं, त्यासाठी कॉर्नफ्लावर घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि पातळ असं बॅटर बनवायचं आणि ते या तेलामध्ये सोडायचं. हीच प्रोसेस आपल्याला सेम 2-3 वेळा करायची आहे. तर तुम्ही बघू शकता याला किती घाण चिकटलेली आहे. हीच प्रोसेस 2-3 वेळा केली तर तेल अगदी स्वच्छ होतं आणि हे तेल आपल्याला एकदाच यूज करायचं आहे. म्हणजे तुम्ही याची भाजी करू शकता किंवा हे तेल तुम्ही पोळ्यांना लावू शकता. टिप्स हेल्पफुल वाटल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.